काम, स्वयंपाक, घर, मुलं, तर एवढंच बायकांचं विश्व असतं. म्हणजे प्रत्येक काम करतात बायका, कमवतात, खूप म्हणजे मोठ्या मोठ्या हुद्द्यांवरती आहेत, सर्व मान्य. पण बायकांना सगळं करतात याचा मेन मोटिव्ह असतो, एक उद्देश असतो, तो म्हणजे घर, संसार, मुलं. तर सगळं सांभाळून बायकांना हौस असते ती फक्त सणांची. तर सणासुदीलाच बायकांना थोडंफार स्वतःसाठी किंवा स्वतःसाठी वेळ काढायला भेटतो, स्वतःसाठी थोडंफार तयारी करतात किंवा इतर काही गोष्टी. तर बघा आता माझा अवतार, मी स्वयंपाक वगैरे आवरत होते सकाळी उठल्यापासून. आता मंदिरात जायचे, त्याच्यामुळे मी काही सकाळी आवरत बसले नाही आणि आता तयारी करायची मंदिरात जाण्यासाठी. तर माझा अवतार तर खराब आहे, पण चालून घ्या आजच्या व्हिडिओसाठी. तर मी संक्रांतीसाठी केलेला सिंपल असा लुक कसा वाटतोय तोही नक्की सांगा. आणि सणासुदीचा दिवस म्हणजे बायकांसाठी खूप संक्रांत, वटपौर्णिमा, नागपंचमी असे सण खूप हौशेचे असतात. त्याच्यामुळे मग आवडीने करतात बायका, स्वतःसाठी वेळ काढतात. तर असाच आजचा व्हिडिओ संक्रांतीचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तयारी झाली आहे माझी आणि आता मी सुगडे पूजणार आहे. आधी घरात देवाला ओवसायचं, म्हणजे सुगडे पूजन करायचं, देवाला ओवसायचं, तुळशीला ओवसायचं आणि मग त्यानंतर मंदिरात जायचं. तर सगळं आवरलंय आणि आता इथे श्रीची गडबड चालू आहे मध्ये मध्ये. आणि पूजा वगैरे घरातली झाली आणि आता मी निघणार आहे मंदिरामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बाहेरून काढून नको.
एकच.
हा, उलट उलट झाला, इकडून जायचं तिकडून.
आधी गणपती हो.
आणि गणपती आता इकडून जायचं.
हा, देवीचं मान आहे पण गणपती आहे ना आपल्या देवीच्या शास्त्रात पहिला गणपतीचा मान. कुठलेही देव असो, घरी सुद्धा पहिले तो पाणी ठेवतात गणपती. बाळाच्या पाठीला आहे म्हणून तर त्याला कसं बघायचं तुम्ही माणसं कुठले आहे? नाही, तुम्ही नीट हा कुठं तरी घालून ठेवतात. डोळ्याच्या नसेल फक्त. हा, देणार आहे बाहेर बसल्यावर. असं नको करू बा.
वरती बघ. थांब जरा.
आपण दोन एकमेकींना आपलं राहिल्यात, माझे झाले पाच. तुम्हाला द्यायचं ना मी तुम्हाला ते दिलं तुळशीला मला बाहेर ठेवायचं संक्रांत.